नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. करायला खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तसे शेवग्याचे बरेचसे गुणधर्म आहे तेही आपल्याला मिळतात. त्यामुळे आता बाजारात हा शेवगा विकायला येत आहे तर आपण अशी भाजी नक्कीच बनवली पाहिजे. अगदी कमी वेळेत तुमची चमचमीत अशी शेवग्या शेंगाची रस्सा भाजी ही तयार होते. बघा, दिसायलाही किती छान दिसत आहे ना. तर ह्याच भाजीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. या ठिकाणी मी शेवग्याच्या शेंगा ह्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे, त्यानंतर कट करून घेतलेल्या आहे. शेवग्याचे जाड साली आपल्याला काढून टाकायचे आहे आणि अशा प्रकारे आपल्याला शेवगा हा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर शेवगा कट केला तर तुम्हाला भाजीत खायलाही तो सोपा जातो. त्यामुळे लहान आकाराचं जास्त तुम्ही कट करू नका. त्यानंतर मसाला घेतलेला आहे. या मसाल्यामध्ये मी खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरला दळून घेतलेला आहे. दळताना यामध्ये मी एक टोमॅटोही घातलेला आहे. टोमॅटोने आपल्या मसाल्याला रंगही छान येतो, तसेच मस्त असा आंबट गोडपणाही आपल्या भाजीला येतो. त्यामुळे तुम्ही मसाला दळताना टोमॅटो नक्की घाला, तुमची भाजीही खूप टेस्टी होईल. अशा प्रकारे आपण मसाला हा फ्रीजमध्येही दळून ठेवू शकतो. दोन ते तीन भाज्यांचा मसाला जर तुम्ही करून ठेवला तर घाईच्या वेळेत तुम्ही अशी भाजी बनवू शकता. शिवाय मसाल्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही तुम्ही बनवून नेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. रस्सा भाजी करत आहोत त्यामुळे तेल हे थोडं आपल्याला जास्तच घ्यायचं आहे. जिरे घालून घेतले आहे, कढीपत्ता घालत आहे. मस्त अशी फोडणी मी करून घेत आहे. त्यानंतर लगेचच आपण दळलेला मसाला यामध्ये घालून घेणार आहोत. मस्त असा बारीक पेस्ट आपली मसाल्याची झालेली आहे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला थिकनेसही छान येतो. त्यानंतर दोन ते तीन मिनिटं मसाला आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला व्यवस्थित परतला गेलेला आहे. मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी चिकन मसाला घालत आहे. दोन चमचे या ठिकाणी मी मसाला घातलेला आहे. चिकन मसाल्याने आपल्या भाजीची चवही छान येते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या भाजीला रंगही खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा धनाजिरा पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा हळद असे बेसिक मसाले मी घालून घेतलेले आहे आणि ते आता मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनटं आपण व्यवस्थित असे मसाले मिक्स करून घेऊया.
बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता लगेचच आपण यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून घेणार आहोत. बरेच जण शेवग्याच्या शेंगा या बॉईल करून घेत असतात, पण शक्यतो मी अशाच प्रकारे शेवग्याच्या शेंगा ह्या घालत असते, कारण शेवगा शिजायला जास्त टाइम लागत नाही. अगदी चार ते पाच मिनिटात आपला मऊसर असा शेवगा शिजला जातो. त्यामुळे मी अशाच पद्धतीने शेंगा ह्या घालून घेत असते, जेणेकरून शेवग्याचे सगळे गुणधर्म हे आपल्या भाजीत उतरतील आणि भाजी खायला टेस्टी लागेल. अशा प्रकारे मसाल्यामध्ये मी परतवून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालून घेत आहे. त्यानंतर दोन तीन मिनिटं परत एकदा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान असा आपल्या मसाल्याला रंग आलेला आहे. आता आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि पाच मिनिटं मस्त अशी वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून शेंगांमध्ये मसाल्याची चव ही उतरल्या जाईल आणि आपल्या शेंगा ह्या खायला टेस्टी बनतील. बघा पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे आणि शेंगाही छान परतल्या गेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी गरम पाणी घालणार आहोत. लक्षात ठेवा, कोणतीही भाजी करताना आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या भाजीची चव ही टिकून राहते आणि तुमच्या भाजीला तरीही खूप छान येते. या ठिकाणी मी गरम पाणी घालून घेतलं आहे. शेवगा शिजायला टाइम जास्त लागत नाही, त्यामुळे तुम्ही पाणी हे प्रमाणातच घाला, जास्त पाणी घालू नका. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मी पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे मी थिकनेस ठेवलेला आहे. थंड झाल्यावर भाजी आपली थोडी अजून घट्ट होते. झाकण ठेवून आपल्याला भाजी ही मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. बघा किती छान अशी आपल्या भाजीला तरी आलेली आहे. अजून आपल्याला तीन ते चार मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी शिजली आहे का नाही आपण एकदा चेक करून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने आपण शेंग ही दाबून बघू. बघा आपली शेंग ही व्यवस्थितपणे दाबल्या जात आहे, म्हणजेच आपली भाजी ही शिजली आहे. अगदी पाच मिनिटात शेंगा ह्या छान अशा शिजल्या गेल्या आहेत.
आता आपण गॅस बंद करून देऊ आणि पाच मिनटं झाकण ठेवून देऊ, म्हणजे आपल्या भाजीचं तेल हे मस्त वरती येईल. बघा, थंड झाल्यावर मस्त अशी तरी आपल्या भाजीला आलेली आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते, तसेच ती पौष्टिक आहे. बरेचसे गुणधर्म शेवग्याच्या शेंगांमध्ये असतात, त्यामुळे अशी भाजी आपण नक्कीच खाल्ली पाहिजे. तसेच बरेच जण भाजी शेंगांचं सूपही करून पीत असतात. तर तुम्हाला सूपची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा, मीही तुमच्यासोबत शेव शेंगांचं सूप कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करेल. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला मस्त अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.